नमस्कार, MADHAVI'S KITCHENमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत सोयाबीन आणि सोयाबीनचा स्वयंपाकघरात होणारा वापर. आपल्या जेवणात नेहमी तर चपाती असतेच, तर चपातीसाठी आपण जे रेग्युलर दळण करतो त्यासाठी मी इथे पाच किलो गहू घेतलेले आहेत. पाच किलो दळणाला मी इथे अर्धी वाटी सोयाबीन घेतलेले आहे. हे सोयाबीन घरचेच असल्यामुळे याला पावडर वगैरे नाही, त्यामुळे हे स्वच्छच आहे. शिवाय एक चमचा मी रेग्युलर जे मेथीदाणे असतात ते घेतलेलं आहे. हे आपल्याला दळणामध्ये व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. ह्या दोन्हीचेही फायदे खूप आहेत. बऱ्याचदा ऐकण्यात येते आपल्याला की गहू कितीही चांगल्या प्रकारचे घेतले तरी चपाती एक दोन तासानंतर थोडीशी वडक किंवा कडक अशी होते. त्यासाठी सोयाबीन हा उत्तम पर्याय आहे. गव्हाचे दळण करताना आपल्याला सोयाबीन थोडेसे ॲड केले तर चपाती दिवसभर मऊ राहते आणि खायलासुद्धा टेस्टी लागते. शिवाय मेथीदाणे खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. ज्यांना वाताचा त्रास आहे किंवा ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे. शिवाय बाळंतिणींनासुद्धा डिंकाच्या लाडूमध्ये मेथीदाणे थोडेफार ॲड करतात.
अशा प्रकारे आपल्याला नेहमीच्या दळणामध्ये हे दोन जिन्नस ॲड करायचे आहेत. हे पहा, मी दळून आणलेल्या पिठाची इथं कणिक मळून घेतलेली आहे. तुम्ही खरंच एकदा अशा प्रकारे दळण करून पहा, तुम्ही खरंच ही नेहमी ट्रिक वापराल. मेथीदाणे ॲड करताना आपल्याला जास्त मेथीदाणे ॲड करायचे नाहीत. अशा प्रकारे केलेली चपाती ही चवीलाही पण खूप टेस्टी लागते आणि कितीही वेळ मऊ राहते. शिवाय सोयाबीनचाही वापर खूप जास्त प्रमाणात आपल्या स्वयंपाकघरात केला जातो. सोयाबीनचं तेल, सोयाबीनचं पनीरही आता बाजारात उपलब्ध होत आहे. तुम्ही बघू शकता किती छान चपाती तयार झालेली आहे. अशीच तुम्ही चपाती करून पहा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.